राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 सिन्नर ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम झालेले आहे. या रस्त्याच्या कडेला पालखी मार्ग टाकण्यात आला आहे. मुंबईकडून शिर्डीकडे येणारी पायी पदयात्री साई भक्तांसाठी हा मार्ग आहे. पादचारी मार्ग जवळपास 13 ठिकाणी ब्रेक झालेला आहे. 3.5 किलोमीटरचे अंतर देखील जोडलेले नाही. या मार्गावरती साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या पायी भक्तांसाठी खोपडी व पाथरी या ठिकाणी या इमारती आहेत. हा रस्ता हस्तांतर झाला, टोल वसुली सुरू आहे. इमारती तयार होऊन 3 वर्ष झाले. कोट्यवधी रुपये खर्च नॅशनल हायवेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. इमारती नॅशनल हायवेने या इमारती साईबाबा संस्थान शिर्डीकडे हस्तांतरितसाठी पुढाकार घेतला पाहिजे. जर या इमारती साईबाबा संस्थान शिर्डीकडे तात्काळ हस्तांतरित करण्यात आल्या तर पायी येणाऱ्या साई भक्तांना पायी येताना ऊन, पाऊस, वारा यापासून देखील संरक्षण मिळणार आहे. त्याबरोबरच कोट्यवधी रुपयांचा खर्च करून तयार झालेल्या या इमारती तात्काळ नॅशनल हायवे साईबाबा संस्थानकडे हस्तांतरित करण्यासाठी कारवाई करण्याची गरज आहे.
जाळीच्या खिडकीतून आपण बघू शकतात की इथे लाकडी गाद्या, लाकडी पलंग, गाद्या यांच्या बांधलेल्या आहेत, टाकलेल्या आहेत. अशी सुविधा आहेत, पण हा सुविधेचा दुरुपयोग झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा वापर नाही आहे. जर फॅन लागलेले इमारतीला वरती बघा, तुम्ही फॅन बघू शकता. अशा परिस्थितीमध्ये शासनाच्या पैशांचा हा अपव्यय आहे. कुठल्याही प्रकारचा वापर न होता भक्तांना सुविधा न करता शासनाने कोट्यावधी रुपये वाया घालवले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 सिन्नर ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे रुंदीकरण झाले. या रस्त्याच्या कडेला एक पदाचारी मार्ग टाकलेला आहे, म्हणजे पालखी मार्ग टाकलेला आहे, ज्या रस्त्याने पायी मुंबईकडनं शिर्डीला येणारे लोक आहेत ते पायी चालू शकतात. हा जो रस्ता आहे पदाचारी मार्ग, हा 13 ठिकाणी ब्रेक झालेला आहे. 3.5 किलोमीटरचं अंतर जोडलेलं नाही. पहिला प्रश्न. याच मार्गावरती साईबाबांचे येणारे जे भक्त आहेत त्यांना थांबण्यासाठी खोपडी आणि पाथरे ह्या ठिकाणी 2 भक्तनिवास बांधले आहेत. त्या भक्तनिवास बांधण्यासाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च नॅशनल हायवेने केलेला आहे. हा रस्ता हस्तांतरित होऊन आणि याच्यावरती टोल वसूल करण्याचं काम जवळजवळ 3 वर्षापासून चालू आहे. ही वास्तू तयार होऊन, या दोन्ही वास्तू पाथऱ्याच्या आणि खोपडीच्या वास्तूला तयार होण्यासाठी होऊन 3 वर्ष पूर्ण झालेली, एकदम अद्ययावत आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचं काम इथं झालेलं आहे. ही गोष्ट वेगळी आहे की काही ठिकाणी स्लॅबचे पोपडे पडलेले आहेत.
आणि बरेच प्रॉब्लेम आहेत, परंतु ही भक्तांसाठी एक चांगली सुविधा निर्माण झालेली आहे. परंतु ही आज बेवारस पडलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, कोणीही त्याला वारस नाही. माझं नॅशनल हायवेला विनंती आहे, आव्हान आहे, हे ज्या दोन्ही वास्तू आहे ह्या साईबाबा संस्थांकडे हस्तांतरित कराव्या, जेणेकरून भक्तांची सुविधा साईबाबा संस्थान मेंटेन करू शकेल, साईबाबाच्या भक्तांना या सुविधा मिळतील. एवढा एवढा मोठा खर्च करून जर ही वास्तू वापरात नसेल तर लवकरच याचं खंडर होईल आणि या ठिकाणी अनैतिक व्यवहार सुरू सुरू होतील. याला जबाबदार कोण? नॅशनल हायवेचा मी इथे आज दुसऱ्यांदा आलो, या ठिकाणी कोणीही वॉचमन नाही. ही वास्तू बेवारस पडलेली आहे. अनैतिक कामांसाठी याचा वापर होऊ शकतो. शासनाने याची काळजी घ्यावी आणि हे तात्काळ हस्तांतरण करावं, साईबाबा संस्थांकडे द्यावं, साईबाबांच्या भक्तांना याचा वापर व्हावा, हेच प्रामाणिक मत आहे.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणे, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.